गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? तर आज 8 जून आणि आपण चाललो आहात रायगडला. किल्ले रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाला तिथं चाललेलो आहोत आपण आज रायगडावर. आता उठलोय सकाळीच, आंघोळी केली आहे, फ्रेश झालोय आणि चला बोललो रायगडला जाऊन येऊया. असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. सो फायनली आम्ही निघालो आता रायगडला जायला.
पार्थला ना कधी ऐकायला पिशवी ग्रीन दे बोलते, कुठं कोपऱ्यात जाऊन बसतो.
पार्थ. तर रायगडला जाता आता मध्ये मध्ये पहिल्यांदा येईल आपलं महडचं गणपती, तिथे जाऊया. त्याच्यानंतर जाऊया पालीला, पालीचं गणपती आहे आपलं. ते करत करत आपण पोचूया रायगडला, महाराष्ट्राची जिथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तोच तो रायगड. त्या रायगडावर आपण जाऊया सर्वजण. चला. सो काही मिनिटामध्ये आता आपण पोहोचणार आहोत महडच्या गणपतीच्या मंदिरामध्ये. तर आता आपल्याला लेफ्ट मारायचं आहे आणि ही लागली आहे महडची कमान, गणपती संस्थान महड, अष्टविनायक क्षेत्र. आता आपण इथं मारलं लेफ्ट आणि चाललोय आपल्याला आता महडला. मुंबई पुणे ओल्ड हायवेच्या रस्त्यावरच आहे महड गाव आणि अष्टविनायकापैकी एक. आता आपण चाललेलो आहोत महडच्या गणपती बाप्पाच्या पाया पडायला. बघू शकता आपण मागं सर्व दुकानच दुकान आहेत. बंद केला यांनी लोकांनी रस्ता वाटतं ना, रस्ता बंद केला. आधी गाडी डायरेक्ट जाते ना मार्केटमधून.
जाते ना पुढे.
सो फायनली आपलं दर्शन झालं आहे. लाईव्ह दर्शन दाखवू शकलो नाही आहे, कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. हे इथून पुढे जाऊया पालीला. पालीला पण आपला अष्टविनायकापैकी गणपती बाप्पा आहेत, तिथे जाऊया. तिथून मग जाऊया रायगड. सो असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत.
घेऊ.
आता मढमधून आपण बाहेर पडलोय आणि सासगाव रूट मार्गे चाललोय पालीला.
टाकलं ना.
आणि इथून आता लेफ्ट मारला तर आपल्याला येणार सासगावचं मंदिर, विठ्ठलाचं मंदिर.
जास्त पडणार.
इथे धाकटी पंढरी म्हणून सुप्रसिद्ध असं आहे मंदिर आपलं. हे बघा, लेफ्ट मारलं ते समोरच मंदिर दिसते. बघा क्लायमॅट, कसला क्लायमॅट आहे. चला आता पालीला जाऊया आपण काही वेळामध्ये. बाहेर बघ, आलो आहेत पालीच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनाकरता. काय बाबू, श्री बल्लालेश प्रसन्न प्रसन्न. सो आता आपण चाललेलो आहोत मंदिराच्या दर्शनाला. सो फायनली आता आपण पालीचं बल्लालेश्वरांचं दर्शन घेतलंय आणि आता निघालोय आपण रायगडकडे, थेट रायगडकडे. पार्थ, पोट पर नाश्ता केला ना तू आता? मेरे बाबा दबा के खाल्लाय कांदा पोहे आणि ओनियन उत्तप्पा. शेवटी आपण रायगडला पोहोचलो आणि चालायला सुरुवात केली आहे. ही आहे रायगडची पहिली पायरी. अशा 2000 पायऱ्या आहेत रायगड किल्ल्याला आणि त्या आपल्याला चढायच्या होत्या. चालायला सुरुवात केली. पार्थ चालतोय बघा, कारण की लहान मुलांमध्ये वेगळीच एनर्जी असते. पार्थ काय थांबायला मागेना आणि आम्ही दोघे थकलो होतो चालून चालून. हा पहा रायगडचा परिसर, घनदाट जंगलांनी वसलेला, सर्वत्र हिरवळ पसरली होती.
सो मित्रांनो, आता आपण रायगडाच्या पहिली पायरी चढलेलो आहे आणि पूर्णपणे थकून गेलेलो आहे आणि अजून खूप वरती चढायचं आहे.
<laughs> पहिल्या पायरीलाच.
मी जाईन की नाही याची मला काही गॅरंटी नाही आहे. तर मी तुम्हाला इथूनच रायगडाचं व्ह्यूज दाखवतो. ते बघा, खाली बघा,
आणि ते टोक बघा.
वरती बघू शकता आपण. बघा किती वरती खूप सुंदर असं हिरवळ पसरली आहे. पाऊस झाला आहे, पावसामध्ये पूर्ण गवतच गवत झालं आहे. आणि उद्या राज्याभिषेक सोहळा आहे, त्याच्या निमित्ताने आज खूप गर्दी आहे रायगडवर
आणि रोपवे बंद आहे.
आणि रोपवे बंद आहे. आम्ही प्लॅनिंग केलेलं की रोपवेने जायचं, रोपवेने यायचं, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही होणार. पण ते थोडंसं प्लॅनिंग फिसकटलं आहे आमचं. प्लॅनिंगवर टोटली पाणी फिरलं आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, काही नाही. नेक्स्ट टाईम येऊया आणि रायगड पूर्ण दाखवूया आपण आपल्या सबस्क्रायबरला ना.
Next time.
सर चला, असेच कंटिन्यू राहा.
मित्रांनो, हा आहे रायगड किल्ल्यावरचा प्रवेशद्वारावरचा पहिला बुरुज. काहीतरी काम चालू आहे. सर्वत्र दगडीच दगडी पसरल्या होत्या. कोणत्याही किल्ल्याचा महत्त्वाचा अंग म्हणजे बुरुज. बुरुज ढासळला तर किल्ला ढासळला. तुम्हाला केव्हा कधी प्रश्न पडला का बुरुज का बांधले? यामागचं खरं कारण आहे की प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलेल्या शत्रूला कसे मारायचे यासाठी गोलाकार बुरुज बांधले गेले होते. या ठिकाणाहून आपण 30 ते 35 किलोमीटरचा प्रदेश आपण बघू शकतो. बघा, दूरवर आपल्याला सर्वत्र दिसतंय, म्हणजे आपल्याला दुर्बीणची पण गरज नाही आहे. यासाठी बुरुजाचा उपयोग केला जातो. आपण बघू शकता पूर्ण परिसर इथून सर्व दिसतोय आपल्याला.
आता आम्ही रायगडवरून उतरून खाली चाललेलो आहे पाचरडाला, जिथे जिजाऊ मातांची समाधी आहे त्या ठिकाणी. तर मी तुम्हाला ती पण दाखवतो, चला.
आता वाटेमध्ये एक हॉटेल लागला. हॉटेलचं नाव आहे हॉटेल प्रेम. तिथे मस्त जेवलो आम्ही खूप सारा आणि आता पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालोय. हा बघा पार्थ पण.